आणि या ठिकाणी बाजारमध्ये परिस्थिती दोन महिन्यापासून अशी झालेली आहे की बऱ्याचशा तीन ते चार खरेदीदारांनी पंचवीस ते सत्तावीस कोटी रुपये देणं या ठिकाणी आड आडते लोकांचं आहे, आडते लोकांचं देणं आहे.
कोणा कोणाचं देणं आहे? अच्छा,
आणि त्यामध्ये काही आडते असे आहेत की ज्यांच्याकडे जेमतेम भांडवल आहे, त्यांचेही पैसे त्या ठिकाणी अडकल्यामुळे त्यांनीही शेतकऱ्याचं पेमेंट थोडंसं त्यांचंही रुकलेलं आहे. बऱ्याचशा शेतकऱ्यांनी मार्केट कमिटीमध्ये अर्ज दिलेले आहेत. मार्केट कमिटीची जबाबदारी खरीददारकडून आडत्याचं पेमेंट वसूल व्हावं ही जबाबदारी मार्केट कमिटीची आहे आणि शेतकऱ्याचंही पेमेंट आडत्याकडून काढून देणं हीही मार्केट कमिटीची जबाबदारी आहे.
बरोबर आहे. बरोबर.
दोन महिन्यापासून त्रस्त व्यापारी आणि शेतकरी हे काही चार पाच व्यापारी या ठिकाणी त्यांना म्हणजे त्यांचं कुठं नुकसान झालं असेल ते काय माहिती नाही, परंतु त्यांनी ते पेमेंट इथं द्यावं. दोन तीन महिन्यापासून या ठिकाणी आडते शेतकरी आणि हमाल लोकंसुद्धा या ठिकाणी सर्वच एक साखळी तुटली की ते सगळं चैन तुटून जाते. त्यामुळं माझी अशी विनंती आहे की त्या मार्केट कमिटीचे नी त्यांचा रोल चांगल्या पद्धतीने करावा आणि मा मार्केटमधील शेतकऱ्याचे आणि व्यापाऱ्यांचे पैसे जे बुडीत खात्यामध्ये आहेत ते त्यांना वसूल करून द्यावे. अन्यथा या ठिकाणी शेतकरी आणि आडत व्यापारी यांना या ठिकाणी मृत्यूला कवटाळल्याशिवाय पर्याय नाही अशी परिस्थिती या ठिकाणी झालेली आहे. पंचवीस ते तीस कोटी रुपये देणं आहे शेतकऱ्यांचं आणि व्यापाऱ्यांचं सुद्धा.
साधा शेतकऱ्यांचं.
हे कशामुळे झालेलं आहे नेमकं?
हे त्या व्यापाऱ्यांना नुकसान झालं असं ते म्हणतात की बाबा आम्हाला व्याप व्यापार करताना नुकसान झालेलं आहे, पण अशा पद्धतीचं एवढं मोठं नुकसान होणं शक्य नाही असं एक व्यापाऱ्यां म्हणजे आडत्यांचा शेतकऱ्यांचं म्हणणं आहे की एवढ्या मोठ्या प्रमाणात नुकसान होणं शक्य नाही. पण नुकसान झालं तर तुम्ही बिझनेस करता, व्यापार करता, तुमची तुमच्या बिझनेसवर तुमचं लक्ष नाही आहे मग. पण त्याची त्याचा बडगा त्याचं मार शेतकऱ्यांना आणि व्यापार आडत्यांना का? त्यांनी काय गुन्हा केला आहे, त्यांनी काय के त्यांची काय चूक आहे यामध्ये? मार्केट कमिटीचा जो रोल आहे, इनाममध्ये जे पेमेंट सुटलेलं आहे ते पेमेंट मार्केट कमिटीने आडत्यांना शेतकऱ्यांना त्यांचं त्यांना मिळवून द्यावं, एवढीच त्यांना अशी आग्रहाची कळकळीची विनंती आहे. अन्यथा आम्हाला आत्महत्या केल्याशिवाय पर्याय नाही.